तर हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या shree mahalaxmi selection. आज आपण पुन्हा एकदा सुंदर अशी ऑफर घेऊन आलेलो आहोत आणि आपण आज व्हिडिओ करत आहोत ते ब्लाऊजच्या कलेक्शनमध्ये आहे. तुम्ही पाहू शकता आपल्याकडे सुंदर असे ब्लाउजेस अवेलेबल झालेले आहेत आणि आपण खूप छान अशी ऑफर घेऊन आलेलो आहोत आपल्या सर्व मैत्रिणींसाठी. तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर वर्क आहे, हँडवर्कमध्ये आहे, गळा पण खूप छान आहे, डबल अस्तरमध्ये आहे, फॅब्रिक खूप सुंदर आहे, ऑर्गेन्झा सिल्कमध्ये आहे. अगदी ब्राईड लुक खूप छान असं दिसेल असे ब्लाऊज आपण घेऊन आलेलो आहोत. यामध्ये कलर आहेत, हा मोरपंखी कलर आहे, मी तुम्हाला सगळे कलर दाखवते. नेव्ही ब्लू येईल, खूप सुंदर आहे. हा लिंबू कलर शेड आहे बघा, खूप छान आहे. कॉन्ट्रास्ट पण तुम्ही घालू शकता, खूप छान दिसेल. मेहंदी कलर येईल. त्याच्यानंतर सगळ्यांचा आवडता राणी कलर आहे बघा, खूप छान आहे. हा लाईट ब्राऊन शेड आहे बघा, खूप छान आहे. हा पीच कलर मध्ये येईल, पार्टीवेअरच्या सगळ्या साड्यांवरती खूप छान जाईल. त्याच्यानंतर तुम्ही काठपदरला पण छान वापरू शकता. हा लेव्हेंडर शेड येईल, लेव्हेंडर शेड पण खूप छान दिसतोय. तुम्ही डार्क साडींवरती पण कोणत्या ट्राय करू शकता. ब्लॅक कलर सगळ्या साड्यांवरती तुम्ही मॅच करू शकता. हा लाईट इंग्लिश कलर आहे बघा, मस्टर्ड कलर आहे लाईट कलर मध्ये. हा वॉटर कलर आहे, खूप सुंदर आहे. कलेक्शन पण खूप छान आहे आणि आपण हे सर्व ब्लाऊज फक्त तुम्हाला 450 मध्ये फ्री शिपिंग देत आहोत. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी लवकरात लवकर खाली दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. या ब्लाऊज बद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती देते. ब्लाऊज तुम्ही पाहू शकता, ऑर्गेन्झा सिल्क मध्ये आहे, पॅडेड आहे, खूप छान आहे बघा, तुम्ही पाहू शकता. याला वर्क पण खूप सुंदर दिले, हँडला पण खूप वर्क दिले बघा, तुम्ही पाहू शकता. अगदी स्मॉल वर्क आहे, बुट्टी आहे सगळीकडे, डिझाईन पण खूप छान आहे आणि घातल्यावर तुम्हाला अगदी रिच लुक मिळेल. गोल्डन कलर मध्ये दिले त्यांनी, ब्लॅक कलर वरती राणी कलर वरती खूप छान वाटते ते, अगदी ब्राईट लुक आहे. तुम्ही घातल्यावर तुम्हाला नक्की आवडेल आणि सगळ्या साड्यांवरती तुम्ही मॅच करू शकता. पार्टी वेअरला सुद्धा जाईल आणि काठपदरला पण छान जाईल. ब्लाऊजला पानगळा आहे आणि गळ्याला पण खूप छान असं वर्क दिलेलं आहे. त्यांनी खाली सुद्धा प्रिंट दिलेली आहे. मागे पण तुम्ही पाहू शकता, मागच्या पण गळ्याला पण त्यांनी वर्क दिलेला आहे. पिन्स मागे आहेत, हुक वगैरे मागे आहेत त्याचे. किती सुंदर आहे तुम्ही पाहू शकता. जिथं त्यांनी खडी वर्क केलं नाही ना, तिथे तुम्हाला हँडवर्क किंवा एम्ब्रॉयडरी वर्क मध्ये दिसेल. खूप सुंदर आहे, तुम्हाला ब्लाऊज नक्की आवडेल, तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर मी तुम्हाला दुसरा एक ब्लाऊज दाखवते. हे कॉटन मध्ये आहेत बघा, व्हाईट कलर मध्ये खूप सुंदर आहे. मागे स्पिन आहे त्याच्या पण. हाही खूप छान आहे कलर, हा पण कलर छान आहे बघा, लाईट ब्लू कलर आहे, पिस्ता कलर आहे, खूप छान आहे. ब्लाऊजला सगळ्याला नॉट्स आहेत बघा. येल्लो कलर येईल. हे काठपदरवरती पण जातात आणि पार्टी वेअर वरती पण छान वाटतात. 3-4 स्लीव्ज आहेत, लॉंग स्लीव्ज आहेत, त्यामुळे पण छान दिसतात. बॉटल ग्रीन कलर येईल, पुन्हा एकदा येल्लो कलर येईल.
अशा प्रकारे आहेत. यातले सगळे ब्लाऊज तुम्हाला 400 मध्ये फ्री शिपिंग आहेत. जो तुम्हाला आवडेल तो त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि मला खाली दिलेल्या नंबरवरती मेसेज करू शकता. तुम्हाला सगळे फ्री शिपिंगमध्येच ब्लाऊज अवेलेबल केलेले आहेत आपण रेडीमेड ब्लाऊजमध्ये. त्यानंतर आपण स्ट्रेचेबल ब्लाऊज तुम्हाला दाखवणार होतो. स्ट्रेचेबल ब्लाऊजमध्ये आपण अगदी 100 रुपयापासून आपण छान असे ब्लाउजेस आणलेले आहेत बघा. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये साईज आहेत L XL double XL पर्यंत आहे. स्ट्रेचेबल आहे, फॅब्रिक वगैरे खूप सुंदर आहे याचं, तुम्ही पाहू शकता. काहींना रेडीमेड ब्लाऊज आवडत नाही, त्यामुळे स्ट्रेचेबल ब्लाऊजचं डिमांड खूप वाढले. आता बरेच मैत्रिणी मला मेसेज करतात, ताई स्ट्रेचेबल ब्लाऊज आहेत का, त्यांच्यासाठी आपण स्ट्रेचेबल ब्लाऊज अवेलेबल केलेले आहेत. तुम्ही पाहू शकता फॅब्रिक खूप सुंदर आहे, अगदी स्ट्रेचेबल आहेत. इलेस्टिक पण खूप छान आहे याचं. आणि स्लीव्हजला असं वर्क केलेलं आहे बघा, ग्लिटर वर्क वगैरे आहे. कॉन्ट्रास्ट पण छान आहे, व्हाईट आणि गोल्डनचा दिलाय. हा ब्लाऊज तुम्हाला फक्त 250ला आहे. याच्यामध्ये कलर्स अवेलेबल आहेत, साईजेस आहेत L M XL double XL मध्ये तुम्हाला मिळतील. आणि प्लेनमध्ये जे ब्लाउजेस आहेत अशामध्ये, जे की तुम्ही डेली वेअर करू शकता आणि बाहेर पण रेग्युलर फॉर्मल साडींवरती पण वापरू शकता. यातले सगळे ब्लाऊज तुम्हाला फक्त 150ला आहे, 150 रुपयामध्ये आहेत बघा. त्याच्यानंतर आपण अजून एक पॅटर्न घेऊन आलेलो आहोत. फ्रंट बटन आहेत बघा, तुम्ही ब्लाऊज बघू शकता, पूर्ण प्लेनमध्ये पुढे बटन आहे त्याचे. त्याच्यामध्ये पण तुम्हाला ब्लाऊज मिळतील. ब्लाऊजची प्राइस मार्केटमध्ये 350 आहे, आपण फक्त तुम्हाला 200 मध्ये हा ब्लाऊज घेऊन आलेलो आहोत. याच्यामध्ये पण तुम्हाला कलर अवेलेबल आहे, साईजेस अवेलेबल आहेत. ग्रीन कलर पण आहे बघा, रेड कलर आहे, पिंक कलर आहे, सर्व साड्यांवर जाईल असा गोल्डन कलर आहे, रेड कलर आहे. फॅब्रिक वगैरे खूप सुंदर आहे याचं सुद्धा. याची मार्केटमध्ये 280 250 प्राइस आहे, आपण फक्त 200 मध्ये तुम्हाला देत आहोत. तुम्हाला जो कलर आवडेल तसा मेसेज करा. अजून एक आहे पॅटर्न, तुम्हाला दाखवते मी. मेहंदी कलर आहे बघा, खूप छान असं वर्क दिलंय त्यांनी स्लीव्हजला. फॅब्रिक पण खूप सुंदर आहे बघा, तुम्ही पाहू शकता, पूर्ण स्ट्रेचेबल आहे ब्लाऊज. ब्लाऊजची प्राइस आहे, मार्केट प्राइस आहे 350, आपल्याकडे फक्त 250 मध्ये अवेलेबल आहे. खूप सुंदर आहे, साईजेस सगळ्या मिळतील तुम्हाला. मी पुन्हा एकदा सांगते, लवकरात लवकर खाली दिलेल्या मेसेज नंबरवरती मला मेसेज करा आणि आपापले ब्लाऊज, ज्यांना जे ब्लाऊज हवे असतील त्यांनी ते ब्लाऊज बुक करा. कलर्स वगैरे आपल्याकडे भरपूर अवेलेबल आहेत बघा, सगळे साईज अवेलेबल आहेत. अजून एक छान पॅटर्न आहे, तुम्हाला दाखवते. ग्रे कलर मध्ये आहे बघा, स्लीव्हजला नेट वर्क आहे, ब्लाऊज अगदी सुंदर आहे, लुक पण खूप छान आहे. आणि हा याची साईज आहे S L M पर्यंत कुणालाही हा ब्लाऊज बसून जाईल. फॅब्रिक पण छान आहे, तुम्ही बघू शकता. सो ज्यांना कुणाला हवे असेल त्यांनी लवकरात लवकर खाली नंबरवरती मेसेज करा. Thank you. या ना कलर.
लेगिन्स White ankle लेंथमध्ये.